हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कढईचा वापर करून रवा मँगो केक. पद्धतीचं हे साहित्य घेतल्यानंतर तर आपल्या लक्षात आलंच असेल की आपण आज काय बनवतोय ते. मी हा 1.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. याऐवजी मध्यम आकाराचा रवा घेतला तरी चालेल. हा एक आंबा घेतला. वाटी रवा हा मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. एकाच वाटीच्या मापानुसार घ्यायचा आहे. प्रथम हा मिक्सरला आपण फिरून घेऊया. मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. हा आंब्याचा पल काढून घेतलेला आहे, तो पण आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. एक वाटी पल घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी साखर. एकाच मापानुसार आपण हे सगळं साहित्य घेतोय, ते पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हा आंबा आपण बारीक करून घेतला आहे, त्यामध्ये साखर पण बारीक केली आहे. आता हे सर्व साहित्य असं एकत्र करून घेऊया. त्यामध्ये ही अर्धी वाटी तेल पण टाकून घेणार आहोत. कलर किती छान दिसतोय बघितलं ना, मस्त एकदम. त्यामध्ये ही अर्धी वाटी दूध घेतलेले ते पण टाकून घेत आहे. थोडंसं दूध मी त्यामधलं ठेवत आहे. अशा पद्धतीने आता हे सगळं साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. त्यामधलं इतकंसं मी दूध ठेवलेलं होतं ते पण आपण टाकून घेऊया, म्हणजे रवा छान असा फुलतो. अशा पद्धतीने आता आपलं हे सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्र झालंय. तर त्यामध्ये टाकून घेत आहे फ्लेवरसाठी इलायची, थोडीशी इलायची टाकायची आहे, खूप छान मस्तपैकी हे सुटतं. आणि थोडीशी जायफळ पावडर. साहित्य असं व्यवस्थित एकत्र झालंय तर आपण 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत पुढील तयारी करून घेऊया. तापत ठेवूया. त्यामध्ये मी हे मीठ टाकून घेत आहे. या अगोदर पण मी असा केक बनवलेला आहे आणि त्यासाठी या मिठाचा वापर केला होता.
त्यावर एक स्टँड ठेवूया. कढई तापते तोपर्यंत ह्या भांड्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचंय. आपण अशा पद्धतीने हे झाकून ठेवलेलं होतं. वाव, किती छान दिसतंय ना, मस्त. रवा पण छान भिजला गेलाय आणि कलर तर खूपच छान आलाय. त्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत. मध्ये पण दाताखाली छान लागतात असे ड्रायफ्रूट. अगोदरच आपण हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. एकदा त्यामध्ये बेकिंग पावडर टाकल्यानंतर मग जास्त मिक्स न करता पटकन भांड्यात टाकून घ्यायचंय. ही पूर्ण 1 चमचा आणि अजून पाव भाग एवढी आपण बेकिंग पावडर टाकणार आहोत. अशा पद्धतीने पाव भाग टाकत आहे, म्हणजे 1.25 चमचा आपण त्यामध्ये बेकिंग पावडर टाकलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया थोडंसं दूध. आता आपण भरभर असं एकत्र करूया. यामध्ये थोडा अर्धा चमचा सोडा टाकला तरी चालतो. 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा सोडा. अशा पद्धतीने आता आपलं हे सगळं साहित्य व्यवस्थित असं एकत्र झालंय. ते आता भांड्यात टाकून घेऊया.
मिक्स झाल्यानंतर त्यावर मी थोड्याशा आंब्याच्या फोडी टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. त्यावरून थोडेसे ड्रायफ्रूट टाकूया, जास्त पण नाही टाकायचे. या पंपकिनच्या बिया आहे. आणि आता आपण हा केक 30 मिनिटासाठी ठेवूया, त्यावर झाकण ठेवूया आणि मंद आचेवर हा केक होऊ देऊया. बघूया आता आपला केक कसा झाला आहे ते. झाकण काढूया आणि चेक करूया. चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने आपण चेक करायचा आहे. एकदम क्लीन असा चाकू आलाय, म्हणजे आपला हा केक खाण्यासाठी तयार झालाय. किती सुंदर दिसतोय ना, मस्त. गॅस बंद करूया. अशा प्रकारे कढईचा वापर करून बनवलेला हा मँगो केक खाण्यासाठी तयार. अशा प्रकारे कढईत बनवा रवा मँगो केक. अशा प्रकारचा मँगो केक तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.